भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. यंदा रक्षाबंधन कधी आहे, तिथी आणि राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे? त्याचबरोबर रक्षाबंधन म्हटलं की सगळीकडेच भद्रकाळाची चर्चा चालू असते. तर भद्रकाळात राखी बांधावी की नाही, तर याबद्दल सुद्धा सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू पंचांगानुसार रक्षाबंधनाचा सण हा नेहमी श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमा यालाच रा rakhi purnima किंवा नारळी पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, त्याच्या हातावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची कामना करत असते. भाऊही बहिणीला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करत असतो. या दिवशी घरात गोडधोडाचा स्वयंपाक बनवला जातो आणि रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. तर दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन साजरी केले जाते. तर यंदा हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारच्या दिवशी रक्षाबंधन आहे. सोमवारी सकाळी तीन वाजून चार मिनिटांनी मुहूर्त सुरू होईल. तो रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. शास्त्रानुसार कोणताही उत्सव उदयतिथीच्या हिशोबाने साजरा केला जातो. तर त्यामुळे रक्षाबंधनचा सण हा एकोणावीस ऑगस्ट म्हणजे सोमवारच्या दिवशी साजरा केला जाणार आहे. परंतु रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ येत असल्यामुळे भद्रकाळात राखी बांधू नये असं म्हटलं जातं, कारण भद्रकाळ हा अशुभ मानला जातो. तर त्यामुळे राखी बांधावी की नाही असा बऱ्याच जणांना प्रश्नसुद्धा असतो. तर त्यामुळे नक्की भद्रकाळ म्हणजे काय ते आधी आपण जाणून घेऊया. तर धार्मिक ग्रंथानुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि भगवान सूर्य आणि माता छाया यांची मुलगी होती. पौराणिक कथेनुसार भद्राचा जन्म राक्षसांचा नाश करण्यासाठी झाला होता. जेव्हा ब भद्राचा जन्म झाला, जन्म घेतल्यानंतर लगेचच तिने संपूर्ण विश्वाला आपला घास बनवायला सुरुवात केली. अशा रीतीने जेथे जेथे शुभ व मांगलिक कार्य, यज्ञ विधी केले जात होते तेथे भद्रामुळे विघ्न येऊ लागले. या कारणास्तव जेव्हा भद्रा असते तेव्हा कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. अकरा करणांमध्ये भद्राला सातव्या करणात म्हणजेच विष्टिकरणमध्ये स्थान मिळाले आहे. वैदिक पंचांग गणनेनुसार भद्रा तीन लोकांमध्ये वास करते. म्हणजे भद्रा स्वर्गात, पाताळात आणि पृथ्वीत वास करते. जेव्हा चंद्र कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते आणि जेव्हा भद्रा पृथ्वी लोकात राहते तेव्हा भद्राचे मुख समोर असते. अशा स्थितीत या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ आणि मांगलिक कार्य करण्यास मनाई आहे. म्हणजे यालाच भद्रकाळ असे म्हणतात. भद्रामध्ये केलेले शुभ कार्य कधीच यशस्वी होत नाही असे म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार भद्रकालातच रावणाच्या बहिणीने राखी बांधली होती, त्यामुळे रामाच्या हातून रावणाचा नाश झाला होता.
हिंदू धर्मात शुभ कार्य करताना भद्रकाळ याची विशेष काळजी घेतली जाते. भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य सुरू होत नाही आणि संपत देखील नाही. तर या यामागे एक पौराणिक समज आहे की भद्राचा स्वभाव अतिशय क्रोधी आणि तापट होता. तर त्यामुळे भद्राच्या स्वभावामुळे देवांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. तेव्हा ब्रह्माजींनी भद्राच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचांगाच्या विशिष्ट वेळेचा एक भाग भद्राला दिला होता. भद्रकाळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे भद्रकाळात मुंडन करणे, गृहप्रवेश करणे, लग्नकार्य, पूजाविधी इत्यादी कामे अशुभ मानली जातात. भद्राचा संयोग हा चतुर्थी, अष्टमी, एकादशी आणि पौर्णिमा या ठराविक तारखांनाच होतो. म्हणजे श्रावण पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन साजरे केले जाते, म्हणून भद्रकाळ देखील रक्षाबंधनच्या दिवशी होते. आणि म्हणूनच प्रत्येक वर्षी आपल्याला भद्रकाळाची एक चि रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाळाची चिंता सतावत असते. तर राखी बांधायची की नाही हा प्रश्न पडत असतो. पण खरं बघायला गेलं तर भद्रकाळात शुभ कार्य केले जात नाही. शुभ म्हणजे पूजाविधी वगैरे ते निषिद्ध आहे. परंतु रक्षाबंधन हा एक असा सण आहे की बा तो भावा भावा बहिणीच्या प्रेमाच्या नात्याचा सण आहे. तर रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचे बंधन, विश्वासाचे बंधन आहे. तर या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. आणि मानवी जीवनातील सर्व नात्यांमध्ये भाऊ आणि बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असल्याचे मानले जाते. पण रक्षाबंधन हा सण किंवा हा विधी मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच भद्रकाळात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते तर त्यात काही तथ्य नाही, हे पूर्णपणे चुकीचे आहे. तर त्यामुळे मनात कुठलीही शंका न घेता तुम्ही रक्षाबंधनच्या दिवशी आपल्या भावाला नक्कीच तुम्ही कुठल्याही वेळेत राखी बांधू शकतात. ह्या सर्व गोष्टी आपल्या मानण्यावर, आपल्या विश्वासावर आहे. आपण जितक्या खोलात त्या गोष्टी म्हणजे त्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवू तितका ते आपल्याला अशुभ अशुभ दिसत जातात आणि त्यामुळे आपण या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवून त्या गोष्टींची चिंता करत बसतो. तर त्यामुळे भद्रकाळाची कुठलीही चिंता अशी करायची नाही की आपण या वेळेत राखी बांधली म्हणजे आपल्या भावाचं वाईट होईल किंवा आपण चुकीचं काही करत आहोत, तर असं अजिबात समजू नये. आणि जर खरंच तुमच्या मनात जर शंका असेल भद्रकाळाबद्दल किंवा मनात भीती असेल तर असं सुद्धा म्हटलं जातं, भद्रापासून बचावासाठी शिवाची पूजा करावी आणि भद्राच्या बारा नावांचा अर्थात धन्या, दधिमुखी, भद्रा, महामारी, खरांना, कालरात्री, महारुद्र, विष्ठी, कुलपुत्रिका, भैरवी, महाकाली, असुर, शाकरी यांचा जप करावा, म्हणजे भद्रकाळातील संकटांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आणि योगायोगाने यंदाचा रक्षाबंधन हा सोमवारच्या दिवशी आलेला आहे, म्हणजे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आहे.
आणि यावर्षी रक्षाबंधनासाठी भद्रा काळ असणार आहे, म्हणजे भद्राचे मुख सकाळी दहा वाजून त्रेपन्न मिनिट वाजल्यापासून दुपारी बारा सदोतीस वाजेपर्यंत आहे. म्हणजे रक्षाबंधन भद्रा अंतिम वेळ जी आहे ती दुपारी दीड वाजेपर्यंत आहे. तर जर तुम्हाला नियम पाळायचे असतील तर तुम्ही या वेळेमध्ये राखी बांधू शकत नाही. म्हणजे सकाळी पावणे अकरापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत. आणि जो रक्षाबंधनाचा खरा शुभ मुहूर्त जो आहे तर तो दुपारी दीड वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. तर तुम्ही या वेळेत तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकतात. त्यानंतर आता मार्केटमध्ये खूप छान छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या आलेल्या आहेत. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, कलरमध्ये खूप छान अशा राख्या आलेल्या आहेत. पण आपण आपल्या भावासाठी योग्य अशी राखी निवडायची आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही राख्यांमध्ये खूप छान छान अशा डिझाईनसुद्धा आहेत आणि राख्यांमध्ये देवांची चित्रे वापरलेली आहेत, त्याचबरोबर देवांचे फोटो वगैरे सुद्धा वापरलेले आहेत. तर अशी राखी आपण आपल्या भासा भावासाठी चुकूनही घेऊ नका, कारण राखी ही काही दिवसांनी सोडली जाते आणि मग ती कुठेतरी फेकली जाते किंवा टाकली जाते. तर त्यामुळे देवाचा अपमान होऊ शकतो. तर देवांची देवाची विटंबना होणार नाही, अपमान होणार नाही. तर ही काळजी घेऊन आपण आपल्या भावासाठी वेगळ्या प्रकारची किंवा तुम्हाला आवडेल अशी राखी निवडू शकतात. आता जसं की स्वामी समर्थ केंद्रात सुद्धा आध्यात्मिक राख्या बनवल्या जातात, तसंच जर तुम्हाला त्या राख्या मिळत असतील तर त्या राख्या नक्की घ्या, त्याचाही फायदा न नक्कीच होईल. आणि त्या त्याचबरोबर राख्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रुद्राक्ष, वेगवेगळ्या प्रकारचे मणी, फुलं, काही काही डिझाईन्स वगैरे असतात, तर अशा राख्या तुम्ही सुद्धा निवडू शकतात. त्यानंतर मोरपीस वगैरे असेल तर अशासुद्धा राख्या तुम्ही घेऊ शकतात. पण देवांचे फोटो किंवा चित्र असतील तर अशा राख्या अजिबात घेऊ नका आणि ही राखी आपल्या भावाला चुकूनही बांधूसुद्धा नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधन, भद्रकाळ याविषयी सर्व माहिती जाणून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, उपयोगी असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला. आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेलं बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी जेही नवीन व्हिडिओ टाकेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुमच्यापर्यंत लगेच व्हिडिओ येत जातील. तर त्यामुळे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.